महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे माजी केंद्रीय अर्थमंत्री p chidambaram यांना जामीन मंजूर झालेला आहे. आपल्याला माहिती आहे INX media प्रकरणाबद्दलचा हा जामीन आहे. गेल्या काही दिवसांपासून ते तिहार जेलमध्ये होते, पण आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे सर्वोच्च न्यायालयामधून आलेली. p chidambaram यांना हा मोठा दिलासा मिळाला आहे, कारण p chidambaram यांना जामीन मंजूर झालेला आहे. दोन खटले त्यांच्यावर होते, त्यापैकी एका प्रकरणात त्यांना आधीच जामीन मंजूर झालेला होता. आज मात्र या दुसऱ्या प्रकरणात सुद्धा त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. नक्कीच p chidambaram यांना हा दिलासा मिळाला असेल, कारण गेल्या काही दिवसांपासून ते दिल्लीच्या तिहार इथल्या जेलमध्ये होते. जात मुचलक्यावर हा जामीन त्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. p chidambaram यांना हा जामीन मंजूर झालेला आहे. अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे ही, कारण आज आज सगळ्यांचंच लक्ष लागतं लागलं होतं हे दुसऱ्या प्रकरणी त्यांना जामीन मंजूर होऊ शकतो का. आणि आता आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय अधिक माहिती आहे याबद्दलची? प्रशांत, आवाज ऐकू येतोय तुमच्यापर्यंत? आवाज पोहोचतोय? प्रशांत यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाही, पण ही सध्याची अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे की p chidambaram यांना हा जामीन मंजूर झालेला आहे आणि गेले काही दिवस अर्थातच या जा या हा दुसऱ्या प्रकरणात सुद्धा त्यांना जामीन मिळतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. या आधी त्यांना सीबीआयच्या प्रकरणामध्ये जामीन मंजूर झालेला होता. बावीस ऑगस्टपासून ते तिहार जेलमध्ये होते आणि सध्याचं जे आहे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण जे आहे, I N X media प्रकरणाचं, आर्थिक गैरव्यवहाराचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणी हा जामीन अर्ज त्यांनी दाखल केलेला होता. सुप्रीम कोर्टाकडून जामीन त्यांना मिळणार आहे आणि मग त्यांना तुरुंगातून सुटता येईल का यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. अर्थातच आता सर्वोच्च न्यायालयामध्ये याची सुनावणी झाली आणि त्यानुसार त्यांना जामीन मंजूर झाला आहे. p chidambaram यांना जामीन मंजूर झाल्याची मोठी बातमी येते. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय अपडेट्स आहेत, काय नेमकं म्हटलंय कोर्टानं?
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बघितलं, माजी केंद्रीय अर्थमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री p chidambaram यांना जामीन दिलेलं सुनावलेला आहे सुप्रीम कोर्टाने. गेल्या काही अनेक दिवसापासून जे तिहारच्या तुरुंगात होते, त्यानंतर प्रथमतः त्यांना I N X media प्रकरणात जामीन मिळाला, तर त्यानंतर ईडीच्या प्रकरणात आज सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे जामीन त्यांना आणि सोबतच दोन लाख रुपयाच्या जात मुचल मुचलक्यावरती जामीन मिळालेला आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती पुढे आलेली आहे की महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर चिदंबरम यांना ही जी जामीन मिळाली आहे, ह्या जामिनाच्या आधारावर त्यांना दोन लाख रुपये जात मुचलके आणि दोन सुरक्षाच्या माध्यमातून सुरक्षा जमानत जामीन अर्जाच्या आधारावर द्यायचा आहे आणि I N X media प्रकरणी त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज सुप्रीम कोर्टाकडून त्यांना जामीन मिळेल असे संकेत होते, कारण की गेल्या अनेक दिवसापासून ते तु-, तुरुंगात आहे. यापूर्वी त्यांना दिल्ली हायकोर्टाने देखील जामीन बज-, बजावला होता. त्यानंतर त्या, या, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये ईडीचं कार्यालय हे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात आलं होतं आणि त्या, निमित्ताने आज जो महत्वाचा म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन दिलेलं आहे की त्यांना गेल्या अनेक दिवसापासून तुरुंगात आहे आणि जी ही चौकशी करायची ती चौकशी जवळपास पूर्ण झाली असेल की त्यामुळे त्यांना आता जामीन आम्ही मंजूर करतो असं स्पष्टपणे जस्टिस बोपन्ना यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे दोन लाख रुपयाच्या जात मुचलक्यावरती I N X media प्रकरणी जा त्यांना जामीन मिळालेला आहे p chidambaram यांना.
हां, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल प्रशांत.
केतकी.